जगभरात आठ मार्च हा दिन जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो आज या ठिकाणी विविध क्षेत्रातील महिलांना सर्वप्रथम तर मी आजच्या या आपल्या विशेष चर्चेच्या अनुषंगाने जागतिक महिला दिनाच्या आदिती वरदा सुनील तटकरे अभिमानाने हे नाव घेत असताना माझ्या आईच्या नावासहित तिने जन्म दिला आणि जिनी आज त्या सभागृहामध्ये जिच्यामुळे लोकप्रतिनिधी म्हणून मला संधी मिळते तिच्या आशीर्वादातून काम करत असताना तमाम माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देते माय झाली सरपंच दोरी झेंड्याची ओढिते सावित्रीच्या रांगोळीचा एक एक टिपकाज सावित्रीच्या लेखी म्हणून आपण बालक अथवा मुलगी वंचित राहता कामा नये हा विचार मनामध्ये ठेवत सर्व लोकप्रतिनिधी म्हणून मग आज या सभागृहातील असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील असो किंवा पार्लमेंट मध्ये आपल्या प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी असो आपण सर्वजण जण प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच मागच्या कालावधीमध्ये महायुतीच्या अस्तित्व साजरं करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये महिलांना जे विशेष स्थान किंवा समान अधिकार देण्याच्या प्रयत्नातून प्रयत्न जो गेल्या अनेक वर्षांपासून एक सुजाण नागरिक म्हणून आपण ना करत आहोत महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय अध्यक्ष या महाराष्ट्राच्या घेतला तो म्हणजे दोन हजार चोवीस मे महिन्यापासून जन्मलेल्या बालकांच्या नावापुढे पहिलं त्यांच्या आईचं नाव मग त्यांच्या वडिलांचं नाव आणि मग त्यांचा आडनाव हा लावणारा हा लावण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणार महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य या देशातलं आहे आणि खऱ्या अर्थानं आज हा निर्णय घेत असताना या मागची भूमिका हीच होती की आपल्या जीवनामध्ये एका बालकाच्या जीवना त्याचे आई आणि वडील हे समान आहेत आणि एक स्त्री आणि पुरुष हे एका बालकाच्या जीवनामध्ये समान आहेत हे लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये जर हे विचार रुजवण्यात आले तर कुठे ना कुठेतरी पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महिला दिन साजरा न करता वर्षाचे बारा महिने महिला आणि पुरुष हे समान आहेत हे आपल्याला समाजामध्ये त्या निमित्ताने ठिकाणी आणि म्हणून हा निर्णय घेत असताना सुद्धा आज अनेक चोवीस मे महिन्याच्या नंतर त्या ठिकाणी जन्माला आली त्यांच्या नावाच्या समोर ही नोंद आईच्या नावासहित त्या ठिकाणी होत असताना आम्हाला मनापासूनचा आनंद होत आहे अनेक सदस्यांनी या ठिकाणी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली त्यामध्ये सुरुवात आमच्या वरिष्ठ सभागृहातील ज्या सदस्य आहेत मनीषाताई चौधरी यांनी त्या ठिकाणी केली त्यानंतर श्वेताई महाले असतील श्रीजया चव्हाण असतील अनुराधाताई चव्हाण असतील सुलभाताई गायकवाड असतील अभिमन्यूजी पवार असतील मंजुळाताई गावित असतील संजनाताई जाधव असतील त्याचबरोबर सरोजताई आहिरे असतील सुलभाताई खोडके असतील डॉक्टर ज्योती गायकवाड असतील आणि त्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आणि त्याचबरोबर सुधीर भाऊंनी सुद्धा काही सूचना त्यानिमित्ताने या ठिकाणी केल्या मी या महायुतीच्या सरकार एक मंत्री म्हणून मंत्री म्हणून यासाठी म्हणते सुद्धा भाऊ कि आपण जयंत पाटील साहेब असतील मुनगटकेवर साहेब आपण असा गेल्या अनेक वर्षांपासूनचा मंत्रिमंडळामध्ये किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या सभागृहामध्ये काम करण्याचा आपल्या सर्वांचा अनुभव आहे मी दोन वर्ष महायुतीच्या सरकारमध्ये एकमेव हो महिला मंत्री म्हणून काम करत असताना मला कधी महायुतीच्या सरकारमध्ये मी महिला मंत्री म्हणून आहे असं कधी जाणवलं नाही सर्वात योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आपण राबवली त्यावेळेला खर तर सरकारकडे पर्याय होता की वेगवेगळ्या वे वे विविध खात्यांच्या माध्यमातून ती राबवता आली असती पण आज एक महिला मंत्री म्हणून किंवा तरुण मंत्री म्हणून महायुतींच्या सरकारमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजित असतील त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी वरिष्ठ मंत्री म्हणून मला मार्गदर्शन करण्यासाठी होतात इतरही सहकारी होते कधीही असं भासवून दिलं नाही की ही तरुण किंवा एक महिला मंत्री आहे म्हणून अडीच पेक्षा जास्त लाभार्थी असणारी ही योजना हिच्याकडून राबवली जाईल का नाही अशी शंका कधी मनामध्ये आली नाही आणि म्हणूनच तो आत्मविश्वास किंवा खऱ्या अर्थानं महिला म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे आपण काम करू शकतो हा एक विश्वास त्या निमित्ताने जाणवला आणि म्हणूनच मी महायुतीच्या सरकारचे आभार मानिन आणि त्यांचे अभिनंदन करीन मुख्यमंत्री माझी लडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधले एक पहिल्या पाच मोठ्या राज्यांपैकी एक आहे त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवत असताना गरजू महिलांपर्यंत आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांपर्यंत ही योजना आपण पोचवावी आणि एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांपर्यंत आपण ही योजना प्रामाणिकरित्या पोचवावी त्या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न राजमाता जिजाऊ मासाहेब पुण्यश्लोक आहिल्या देवी होळकर क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांच्या मातृत्वाने नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने पावन झालेल्या आपल्या या महाराष्ट्रातून बालविवाह असेल जाचक अशा असे विधवा प्रथा असतील अन्यायकारक अन्न अंधश्रद्धा असतील मुलींच्या मुलींचा, मुलींचा जन्म वाढीसाठी जनजागृती करणं असेल महिलांच्या असेल असेल सन्मानासाठी प्रयत्न हेच ध्येय आहे आणि म्हणून यंदाच्या वर्षीपासून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महिलांची विशेष ग्रामसभा आयोजित करण्याची विनंती आम्ही महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ग्राम विकास व पंचायत राज विभागाला के केली होती आणि या विनंतीला अनुसरून ग्राम विकास विभाग व पंचायत राज विभागाने राज्यातील सर्व उद्या दिनांक मार्च रोजी विशेष आयोजित सूचना दिलेल्या आहेत आणि यंदाच्या वर्षी पासून हा उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं साजरा करणार आहोत म्हणजे सभागृहातच फक्त महिला दिन नव्हे तर स्थानिक ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या आपल्या लोकप्रतिनिधी आहेत ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत त्या सहित गावातील सर्व महिला गावातल्या विकासाच्या सहित इतर महत्वपूर्ण बाबींमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून यंदाच्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवत आहोत सर्वायकल कॅन्सर आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वपूर्ण बाबी या ठिकाणी काही सदस्यांनी नमूद केल्या आणि आम्ही आरोग्य विभागासोबत समन्वय साधून सर्वायकल कॅन्सरचे जी थी थी लस आहे ती अधिकाधिक नऊ ते चौदा या वयोगटापर्यंतच्या मुली आहेत यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्याच्या किंवा ती लस घेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत आम्ही हा उपक्रम हा राबवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव राज्य शासनापर्यंत आम्ही नेत आहोत आणि त्याला निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सकारात्मक रित्या त्याला प्रतिसाद देतील हीच आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग म्हणून आमची अपेक्षा आहे कारण साधारणपणे पन्नास ते पंचावन्न लक्ष मुलींपर्यंत आपण ही लस पोचवू शकणार आहोत आणि पहिल्या टप्प्यामध्ये जर आर्थिकरित्या दुबल घटकापर्यंत जरी आपण ही लस पोचवू शकलो कारण ही एक लस जवळपास बावीसशे ते पंचवीसशे रुपयाची आहे त्याच्यामुळे अधिकाधिक याची ही जी लस आहे ती गरजू घटकापर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून आपण हा प्रस्ताव तयार करत आहोत त्याचबरोबर आरोग्य विभागाशी समन्वय साधून लाडक्या बहिणींच्या हेल्थ, कार, हेल्थ कार्ड बाबत त्या ठिकाणी समन्वय साधून अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा हेल्थ चेकअप कॅम्प जे आम्ही सुरू केलेले आहेत त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींसाठी हेल्थ चेकअप कॅम्प व त्यांचे परमनंट हेल्थ कार्ड काढण्यासाठी सुद्धा आम्ही एक सकारात्मक प्रस्ताव करत आहोत जेणेकरून या ज्या ग्रामीण भागातील दुर्गम भागातील महिला आहेत ज्या आपल्या आरोग्याकडे साधारणपणे कुटुंबाकडे लक्ष देत असताना दुर्लक्ष करतात त्यांना आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग हे संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर आयोजित करेल कारण जर त्यांना आम्ही असं सांगितलं की कॅन्सरच्या चे चेकअपसाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय तर भीतीपोटी त्या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होणार नाही पण जनरल चेकअप कॅम्प जर आपण ठेवले त्याच्यामध्ये त्यांचे ब्लड टेस्ट असतील इतर काही त्यांच्यासाठी जे प्राथमिक चेकअप आहेत ते त्या ठिकाणी करून त्यांचं एक हेल्थ कार्ड तयार करण्यात येईल म्हणजे पुढे मागे जर त्यांना काही हेल्थ प्रॉब्लेम झाले तर त्यांचे माध्यमातून त्यांच्या सगळ्यांकडे सुद्धा उपलब्ध राहील या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे तो आपण हाती घेत आहोत राज्य शासनाने महायुतीच्या सरकारने आणि महिला व बाल विकास विभागाने पिंक ई रिक्षा योजना ही त्या ठिकाणी दोन तीन महिन्यापूर्वी घोषित केली आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे साधारणपणे चार ते पाच हजार अर्ज हे विभागाकडे प्राप्त आहेत आणि या वर्षीच्या आमच्या उद्दिष्टामध्ये पात्र महिलांना दहा हजार ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे याच्यातून दहा हजार महिलांना रोजगाराची संधी पण मिळणार आहे पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनी या आ, वर्किंग विमेन आहेत किंवा कामासाठी जात असतात किंवा कॉलेजमध्ये शिकायला जात असतात किंवा रेल्वे स्टेशन असतील बस स्थानक असतील पर्यटनाचे ठिकाण असतील दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम आणि ही योजना हाती घेतलेली आहे लेक लाडकी योजना याच्यामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ही योजना आपण सुरू केली आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत आपण पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील ज्या मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपण देत असताना जन्माच्या वेळी जन्म झाल्यानंतर पाच हजार त्याच्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार सहावी ला गेल्यानंतर सात हजार अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार अशा प्रकारे लाभार्थी मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण एक लाख एक हजार हे त्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत जमा होणार आहेत त्याच्यामुळे ही सुद्धा योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत महिलांच्या मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या एकशे एक्याऐंशी एक टोल फ्री वुमन हेल्प लाईन कार्यरत असून गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आठ लाखापेक्षा जास्त महिलांना या हेल्पलाईन वर संपर्क साधला आहे आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही ही जी हेल्पलाईन आहे याच रेल्वे स्टेशन असतील एस टी स्टॅन्ड असतील सार्वजनिक ठिकाणं असतील सिनेमा हॉल्स असतील इथं सुद्धा याची ऍडव्हर्टिजमेंट करून हा जो टोल फ्री वुमन हेल्पलाईन नंबर आहे हा अधिकाधिक महिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्या निमित्ताने उद्दिष्ट ठेवलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही एक विनंती केलेली होती की साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ज्या काही इमारती आणि जे रस्ते मोठमोठे बांधले जातात त्याच्यामध्ये प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटर मध्ये महिलांसाठी शौचालय असावं अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ठेवला थे आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन तो सार्वजनिक बांधकाम कडून तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे पण त्यासहित आम्ही त्यांना ही विनंती केली की ते सार्वजनिक शौचालय बांधून फक्त उपयोग होणार नाही तर ते मेंटेन झाले पाहिजेत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तिथेच आम्ही बचत गटांच्या दृष्टिकोनातून स्टॉल उपलब्ध करून दिले जातील आणि त्याच बचत गटाला त्या शौचालयाच्या उपलब्ध होईल खरं तर अध्यक्ष महोदय माझे आपल्याला त्या ठिकाणी विनंती राहील या सभागृहामध्ये काम करत असताना सुद्धा आम्ही एकवीस या खालच्या सभागृहामध्ये सदस्य वरच्या सभागृहामध्ये सुद्धा वरिष्ठ सभागृहामध्ये चार पाच महिला सदस्य आहेत आणि साधारणपणे मधल्या कालावधीमध्ये खिरकणी कक्षा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाला पण आम्हाला महिलांसाठी आधीच्या कालावधीमध्ये म्हणजे आपण त्या ठिकाणी सुधीर भाऊ जयंत पाटील साहेबांनी बघितलं असेल किंवा माझे वडील सुद्धा ज्या वेळेला तटकरे साहेब या सभागृहामध्ये सदस्य होते आम्ही वरच्या गॅलरीमध्ये ज्या वेळेला यायचो त्या वेळेला महिला सदस्य पुरुष सदस्यांसाठी कॉमन टॉयलेट पूर्वीच्या कालावधीमध्ये असायचे आता महिलांसाठी एक स्वतंत्र सदस्य म्हणून रेस्टरूम आहेत पण ह्या परिसरामध्ये त्याची वाढ होण्याची निश्चितपणाने गरज आहे आणि माझ्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने आम्हाला त्या ठिकाणी विनंती करायची आहे की एक महिलांसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष आणि रेस्टरूम त्या निमित्ताने आम्हाला उपलब्ध व्हाव्या अशीच माझी अध्यक्ष महोदय आपल्याला त्या निमित्ताने विनंती राहील आपण जागा जर याच इमारतीमध्ये उपलब्ध करून दिली तर ही गैरसोय जी आहे ठिकाणी नक्कीच दूर होणार <laughs> आहे मी आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती केली कारण विभागाच्या अधिकारात जे आहे किंवा सरकारच्या अधिकारात जे आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत पण जे आपल्या अधिकारात आहेत त्याच्यामुळे करायची करायची आपण मंत्री दालन कमी करून ते करतो करूं। <laughs> या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य आणि सभागृहातील वरिष्ठ सदस्य आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा आणि मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा ज्या दोन महत्वपूर्ण सूचना त्या ठिकाणी केल्या सुरक्षा कायद्या त्याचबरोबर लाडकी बहीण संदर्भात तर मी उत्तर दिलेच आहे एकही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणारी महिला ही लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता विभाग म्हणून सर आम्ही निश्चितपणाने घेत आहोत पण शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निर्णय त्या ठिकाणी घोषित केला की केंद्राच्या काही कायद्यांमध्ये सुद्धा यंदाच्या वर्षी सरत्या वर्षामध्येच काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि जो शक्ती कायदा आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केला होता त्याला पुन्हा एकदा त्याच्यावर विचार करून आणखी काही बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याच्या गरजेचं आहेत त्याच्यामुळे त्या करून आपण तो पुन्हा एकदा प्रस्तावित करत आहोत आणि या व्यतिरिक्त एकवीस सदस्यांच्या समितीच्या संदर्भातली जी आपण या ठिकाणी सूचना जी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही तो प्रस्ताव ठेवू आणि तो निश्चितपणाने मान्यच होईल कारण एकवीस सदस्य आणि त्याचबरोबर विधान परिषदेच्या सुद्धा सदस्य असतील आणि महिला जी सदस्यांची जी, जी समिती आहे ती सुद्धा निश्चितपणाने त्या ठिकाणी स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं उचलली जातील नोकरी करणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये याकरता चौऱ्याहत्तर वसतीगृह कार्यरत असून पन्नास नवीन वसती मान्यता देण्याची कारवाई सुद्धा सुरू आहे जेणेकरून वर्किंग विमेन हॉस्टेल जे आहेत याची संख्या ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी हे हाती घेतलेलं आहे या व्यतिरिक्त महिलांना फक्त महिला दिनाच्या निमित्तानेच नाही तर इतर वेळेला सुद्धा अगदी ग्रामीण भागातील दुर्गम भागातील किंवा शहरी भागातील महिला सुद्धा या रोजच्या जे काही स्थानिक प्रशासन आहे मग ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो नगरपालिका असो नगर परिषद असो नगरपंचायत नगर असो किंवा महानगरपालिका असो यांच्या कामकाजाची त्यांना माहिती झाली पाहिजे शासनाच्या विविध योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या उद्दिष्ट ठेवून आपण ह्या योजना आखलेल्या आहेत गेल्या अनेक वर्षांपासून त्या त्यांच्यापर्यंत पोहोचून लाभार्थ्यांची संख्या वाढण्याच्या दृष्टिकोनातून आदिशक्ती शक्ती समिती स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही विचार करत आहोत जेणेकरून प्रत्येक महिलांची ही ग्राम पातळीवरची समिती असेल जी, जी शासनाच्या योजना सुद्धा स्थानिक गावातील महिलांपर्यंत पोहोचवतील बर असेल मुलींची माध्यमिक शाळेमध्ये किंवा शाळेमध्ये वाढवण्याची संख्या असेल त्याचबरोबर तिथं होणारे जे वेगवेगळ्या महिलांच्या बद्दलच्या चुकीच्या घटना असतील याची सुद्धा त्या समितीच्या माध्यमातून नोंद होईल आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ती त्या ठिकाणी उपयुक्त ठरेल मला आठवते स्वर्गीय आर अबा ज्या वेळेला ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला संत गाडगे बाबांच्या नावाने ती समिती जी स्थापन करण्यात आली होती त्याच्यातून स्वच्छता अभियान जे आहे ते त्या ठिकाणी उत्कृष्टरित्या राबवण्यात आलं तशाच पद्धतीनं आदिशक्ती समितीच्या माध्यमातून हे अभियान जे आहे महिलांच्या जनजागृतीचं हे पुढच्या कालावधीमध्ये राबवण्याचं उद्दिष्ट हे त्या निमित्ताने आम्ही ठेवत आहोत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित दादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं हे सरकार महिलांना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून यशस्वीरित्या राहील त्या निमित्ताने मी या या मंत्री मंडळातील एक मंत्री म्हणून किंवा महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून या ठिकाणी व्यक्त करते अध्यक्ष महोदय आपल्या परवानगीने आज ही विशेष सत्र आयोजित करण्यात आलं आणि याच्यामध्ये महिला सदस्यच नव्हे तर सर्व सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला सगळ्यांचेच मनापासून मनापासूनचे आभार मानते आपले या निमित्ताने आभार मानते